नमस्कार मित्रांनो, तुम्ही कसे आहात? तर तुम्ही आधी अगदी आनंदीच असाल अशी मी आशा बाळगतो. तर मित्रांनो, सारखं मला असं वाटतं की बाबा सगळे आनंदित राहावे राहावात, सगळे मजेत राहावात. तर आपण थोडीशी गॅसविषयी माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, आपला गॅस जो आहे तो एक महिन्यातच संपवतो, चार पाच फॅमिली जर असेल तर. तर अशा चार पाच टिप टिप्स आहेत की बाबा त्या आपण जर फॉलो केल्या तर निश्चितच आपला गॅस चार पाच लोकांच्या फॅमिलीसाठी निश्चितच आपल्याला दोन ते अडीच महिने जाऊ शकतो. तर तर तुम्हाला ह्या पाच गोष्टी मी सांगणार आहे. तर मित्रांनो, पहिली गोष्ट आहे ही पाईप. तर हे पाईप असं कुठं लिकेज आहे का असं बघायचं. तर लिकेज आपल्याला कळत नसतं, पण कसं असं इथं थोडंसं चिरलेलं असतं आणि त्याच्यामधून गॅस जातो. तर गॅस गळती झाल्या झाल्यामुळं आपला गॅस जास्त दिवस टिकत नाही. तर दुस दुसरी गोष्ट रेग्युलेटर. तर चार पाच वर्षे झाल्यानंतर रेग्युलेटरमधून सुद्धा गॅसची गळती होती. तर आता म माझ्या माझा जे घरचा रेग्युलेटर होता तो जवळजवळ सहा सात वर्ष झालं तो चेंज केलेला नव्हता. तर त्याच्यामधून काय व्हायचं, हे बटनमधून हवेची अशी गळती व्हायची. तर मी काय केलं, आज सकाळी गेलो आणि नवीन जुना रेग्युलेटर नेला आणि पुस्तक नेलं गॅसचं आणि तो रेग्युलेटर हा चेंज केला. आणि मित्रांनो, रेग्युलेटर जर आपल्याकडं जुना असेल आणि पुस्तक असेल तर रेग्युलेटरचं आपल्याकडून पैसे वगैरे काही घेत नाहीत गॅस एजन्सीवाले. तर अशा पद्धतीने हा नवीन रेग्युलेटर रेग्युलेटर आहे. तर हा पण एक चार पाच वर्षांनी रिपेअर करा, दोन वर्षांनी का होईना पण गॅसवाल्याला दाखवून घ्यायचा, म्हणजे आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही आणि गॅस ह्याच्यामधून गॅस गळती होणं बंद होतं. तर ह्या दोन गोष्टी झाल्या. नंतर तिसरी मित्रांनो, हे सेफ्टी डिव्हाइस आहे. सेफ्टी डिव्हाइसमुळं काय होतं, आपल्याला जर समजा पाईप कुठं लिकेज असेल, कुठं समजा शेगडी ऑटोमॅटिक समजा शेगडी चालू राहिली तर हे ऑटोमॅटिक डिव्हाइस जे आहे ते हट ऑटोमॅटिक गॅस बंद करतं. तर हे पण चांगलं आहे. आपण काय कुठल्या कंपनीचं वगैरे काय ॲडव्हर्टाईज करत नाही. आपण आपलं आपल्या सगळ्यांच्या सेफ्टीसाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर खूप चांगलं डिव्हाइस आहे हे. तर ह्याच्यामध्ये काय होतं की इथं आपल्याला एक मीटर दिलेला आहे. ह्याचा फायदा की आपला गॅस किती राहिला बाबा, हे किती दिवस जाईन ह्याचा अंदाज ह्याच्यावरती कळतो. आणि दुसरी गोष्ट, समजा चुकून एखाद्या वेळेस काय होतं, गॅस चालू राहतो. समजा आपल्या बायांचं तर माहिती, शेजार शेजारची बाई कोण आली की गॅस चालू जा राहिला की चाललीच गप्पा मारायला, तर गॅस सगळा तसाच घरामध्ये चालू मारतात गप्पा. मग त्याच्यामुळे काय होतं की बाबा घरामध्ये गॅस गळती होती आणि मोठे मोठे ॲक्सिडेंट वगैरे होतात. तर त्यासाठी हा डिव्हाइस आहे. सर समजा तुमच्याकडून चुकून जरी गॅस गॅस जरी चालू राहिला तरी पाच ते दहा मिनिटांनी ऑटोमॅटिक गॅस हा बंद करतो. आणि आता मी तुम्हाला हे कसं लावायचं हे दाखव दाखवणार आहे. हा या आता चालतंय. तर पहिल्यांदा काय करू आपण, गॅस खोलू आणि ह्याच्यात बी कसं आपल्याला चेक करता येतं गॅस बाबा कसा चेक करायचा. तर थोडंसं पाणी घ्यायचं, पाणी घेऊन असं चेक करायचं बाबा की आपला गॅस गळत आहे, गळती आहे का नाही, गॅस लिकेज आहे का ते आपल्याला कळतं. तर मागं मोबाईल घे, मोबाईल मागे ना,
दिसते की तू.
तर असं पाणी बाहेर निघून जातं. आणि आता आपण काय करू, हे सेफ्टी डिव्हाइस आपण पहिल्यांदा बसवणार आहोत आहोत. जसं आपण गॅस बसवतो, गॅस रेग्युलेटर बसवतो तसंच हे पण बसवायचं आहे. तर हे का हे हे असं बसलं का नाही गॅस बरोबर बसलं की ह्याच्या धरून उचलून बघायचं की बसलं का कसं, तरच आपण हे चालू करायचं. नंतर काय करायचं, नंतर काय करायचं हे पण आपण जसं आपण रोजचं जोडतो जॉईंट करतो तसंच हे पण जॉईंट करायचं. आता हे दोन्ही पण जॉईंट झालं तर नंतर आपल्याला हे असं पाईप जोडून घ्यायचा. असं पाईप जोडला की नंतर खालचं बटन चालू करायचं. इथं मीटर आहे बघा, इथं खाली असं हे मीटर असं असं खालचं दाबला की मीटरचा असा प्रेस करायचं मीटरला की आपला गॅस सुरू झाला. नंतर हे प्रेस केल्यानंतर परत आणि एकदा प्रेस करायचं. आता हे चालू झालं. आता ह्याचा एक फायदा आहे मित्रांनो, जर आपला समजा पाईप कुठं लिकेज असेल, इथं कुठं लिकेज असेल आपल्याला कळालं कळत नसेल तर आपण काय करायचं, हे चालू करायचं आणि नंतर हे बटन बंद करायचं. जर समजा आपला गॅस कुठं लिकेज असेल बाबा, शिगडी वगैरे कुठं लिकेज असेल तर हे आपल्याला ह्याच्यावरचा जे आकडा आहे तो आपल्याला रेडमध्ये गेलेला दिसेल. तर हे असं आहे आणि आपल्याला सेफ्टीसाठी पण खूप चांगलं आहे. कसं आहे आता कुठं रेग्युलेटर चेंज करणे, कुठं पाईप चेंज करणे, हे आपण कसं हे किचकट काम आहे, आपण ह्याच्याकडे लक्ष देत नाही. चला आज करू उद्या करू, पण हे सगळे तीन चार तीन चार पाच गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर नक्कीच आपल्याला गॅस भरपूर दिवस जाईल. चार पाच माणसं जर जर फॅमिली असेल तर नक्कीच आपल्याला दोन ते अडीच महिने गॅस जाईल. नाहीतर कुठं असे गळती जर असेल तर एक महिन्यालाच आपल्याला गॅस भरावा लागेल. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आपल्या चॅनलला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला. तर इथंच आपण संपूया आणि मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत मी व्हिडिओच्या माध्यमातून पोच करेल. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you.